सत्य की जय हो. LokshaktiTV1 या युट्यूब चॅनलमध्ये सर्व सत्यशोधक बांधवांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले पाहुणे आहे भारत पाटणकर सर, जे श्रमिक मुक्ती दलाचे प्रमुख आहे. तसंच विद्यार्थी संघटना असतील, शेतकरी आंदोलन असतील, धरणग्रस्तांचे आंदोलन असतील, यावर त्यांनी चांगल्या रीतीने आंदोलन केलेले आहे, काम केलेले आहे. त्याच निमित्ताने आज शिक्षण व्यवस्थेवर, या व्यवस्थेवर आज विषयासाठी आपण चर्चा आयोजित केलेली आहे. त्या निमित्ताने आज भारत पाटणकर सर आजची शिक्षण व्यवस्था कशी आहे आणि या मागे शिक्षण व्यवस्था कशी होती यावर ते भाष्य करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जे शिक्षणाचं जाळं विणलं, यांनी जी शिक्षण व्यवस्था निर्माण केली, या मागची संकल्पना कोणती होती?
महात्मा फुलेंनी शिक्षणाच्या बाबतीत जास्त नेमकेपणानं आणि जास्त सविस्तर असं लिहिलेलं आहे.
हो.
संकल्पनात्मक पातळीवर लिहिलेलं आहे. त्यांनी जे लिहिलेलं आहे
हा.
त्या लिहिण्याच्या मध्ये मुख्य भाग असा आहे
हो.
की शिक्षण हे एक भौतिक ताकद आहे, ज्ञान हे एक भौतिक ताकद आहे, असं त्यांचं सिद्धांतन होतं.
हो.
आणि ते सिद्धांतनच वेगळं असल्यामुळे
हो. हो.
ज्ञान ही त्यावेळेला भौतिक ताकद होतं हे म्हणणं हे फार दूरची गोष्ट होती, तरी सुद्धा त्यांनी ते ओळखलेलं होतं.
हो. हम्म.
आज आपल्याला असं दिसतं की कुठलाही शोध हे ज्ञान आहे,
हो. हो.
त्याचं आता पेटंट होतं आणि त्याच्यामध्ये आयुष्यभर त्या माणसाला, शोध लावणाऱ्याला पैसे मिळतात.
बरोबर.
आज सॉफ्टवेअर जे आहे ते ज्ञानच आहे कॉम्प्युटर मधलं,
हो. हम्म.
तेही जे आहे ते त्यामध्ये ज्ञानच आहे. तेव्हा ज्ञान ही आज भौतिक ताकद झालेली आपल्याला स्पष्टपणे दिसते.
हो.
पण त्यावेळेला ज्ञान मिळण्याचाच प्रश्न होता, ज्ञान देतच नव्हते.
हो. हो.
कारण मनुस्मृतीमध्ये असं म्हटलेलं होतं की हे ज्ञान जे घेण्याचा अधिकार आहे तो प्रामुख्याने ब्राह्मण समाजाला आहे, केवळ ब्राह्मण समाजाला आहे आणि फार फार तर क्षत्रियांच्या पर्यंत आहे.
हो. हो. हो.
पण शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया ज्ञान घेण्याचा अधिकार नाही,
हो.
अशा तऱ्हेची भूमिका ही मनुस्मृतीमध्ये मांडलेली आहे.
बरोबर.
याचं कारण ही शिक्षण बंदी आहे.
हो.
मग या सगळ्यांना कोणतं ज्ञान घेण्याची परवानगी होती? तर ज्याला अमूर्त ज्ञान आहे, जे अमूर्त ज्ञान आहे, हे तत्वज्ञानात्मक ज्ञान आहे, जे विज्ञानाच्या मूळ गाभ्यात जाणारं ज्ञान आहे, ते घेण्याची बंदी होती.
हो.
मग आता माझा बाप काय शेती करत होता, तर शेतीतलं व्यावहारिक ज्ञान जे आहे,
हो.
कोणाचा आईबाप शेती करत असतील, कोणाचे आईबाप सुतार काम करत असतील, कोणाचे कुंभार काम करत असतील, असं वगैरे वगैरे पुण्यामध्ये बलुतेदारी सिस्टीम मध्ये व्यवस्थेमध्ये आहे.
न्हावी काम. हो.
त्या सगळ्या परिस्थितीमध्ये हे व्यावहारिक ज्ञान होतं, यामध्ये सिद्धांताचा प्रश्न येत नव्हता.
हम्म. बर.
म्हणजे ज्याला ज्ञान, निखळ ज्ञान म्हणतो आपण, की ज्याच्या आधारावर सिद्धांत तयार होतो, जगाचा अर्थ लावला जाऊ शकतो, भूमिती सारखं सिद्धांत तयार होतं, गणितासारखं एक विषय तयार होतो,
हम्म. हो. हो.
याचा शोध लावण्याच्या क्षेत्रामध्ये, याचा उपयोग करण्याच्या क्षेत्रामध्ये ज्ञान घेण्याला बंदी होती.
हो.
म्हणजे मग तुम्ही आम्हाला काहीतरी वस्तू करून देणार आणि ज्ञानी होणार नाही, फक्त ते करत राहणार, एवढ्याच ज्ञानाचा वापर करण्याची परवानगी होती.
हो. हम्म.
आणि म्हणून महात्मा फुलेंनी असं म्हणलं की काय झालेलं आहे शूद्रांचं, काय झालेलं आहे, कारण त्यावेळेला अतिशूद्र हा संकल्पना नव्हती तशी, नंतर ती महात्मा फुलेंनी आणली.
हो. हम्म. हो.
तर ते असं म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढ्या एवढ्या सगळे अनर्थ एका अविद्येने केले.
हो.
म्हणजे जी शूद्रांची, स्त्रियांची, अतिशूद्रांची परिस्थिती तयार झालेली आहे ती अविद्यामुळे तयार झालेली आहे, विद्या घेण्याला बंदी असल्यामुळे तयार झालेली आहे.
हो. हो.
अशा तऱ्हेचं तत्वज्ञान त्यांनी मांडलं. आणि म्हणून त्यांनी अशी भूमिका मांडली की प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं असलं पाहिजे,
हम्म.
प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं असलं पाहिजे. आणि या प्राथमिक शिक्षणामध्ये केवळ गणित वगैरे शिकवणं असं नाही, तर हे जे ज्ञान आहे हे भाषांच्या मधलं, साहित्यामधलं, इतिहासामधलं, भूगोलामधलं हे ज्ञान तर तुम्ही द्यायलाच पाहिजे, परंतु ती मुलं ज्या समाजातून येतात तो समाज जे व्यवहारामध्ये जगण्यासाठी करत असतो, शेती करत असतो, आणखी काय करत असतो, याचं सुद्धा त्यामध्ये भाग पाहिजे.
हो. हो.
हे सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे.
हम्म.
आणि ज्या शिक्षकाला औत चालवता येत नाही, ज्या शिक्षकाला भांगलता येत नाही, असे जे शिक्षक आहेत त्यांना तिथं ट्रेनिंग देऊनच आणलं पाहिजे.
हम्म. हो.
शिक्षक म्हणजे आज जे आहे, नंतर ब्रिटिश काळामध्ये असेल, नंतर असेल, त्या काळामध्ये सुद्धा, आत्ताच्या काळामध्ये शिक्षक म्हणजे पांढरपेशा झाले प्राथमिक शिक्षक सुद्धा. आणि त्यामुळे त्यांना शेतीचं ज्ञान असण्याची, अशा तऱ्हेचं कष्टाचे काम करण्याचं ज्ञान असण्याची गरज मानली जात नाही.
पण महात्मा फुलेंनी ती गरज स्पष्टपणे मांडलेली होती. त्याशिवाय शिक्षण देणार कसं तुम्ही आणि त्या शिक्षणाला काय अर्थ आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. हा एक भाग. दुसरा भाग असा होता की जे आम्ही शेतीची पट्टी देतो, शेतसारा भरतो, इतर कर भरतो, यातून हे शिक्षण सक्तीचं आणि मोफत, नुसतं सक्तीचं नाही तर मोफत दिलं पाहिजे. आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर एकतर सक्तीचं शिक्षण नाहीच आहे, उलट शाळा बंद करण्याच्या चालू आहेत आणि संख्या जास्त असेल तर जास्त मुलं विकसित होतात असे एक नवीन थिअरी आता त्यांनी मांडायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे एखाद्या शाळेमध्ये 10 पोरं असतील तर त्याच्यापेक्षा त्यांना लांब जावं लागले तरी हरकत नाही, परंतु शाळा बंद करण्याचं समर्थन म्हणून त्यांनी आता सिद्धांत मांडायला सुरुवात केलेली आहे की या मुलांना विकसित होण्यासाठी म्हणून जास्त मुलं ज्या शाळेत आहेत तिथं जाणंच हे त्यांच्या हिताचं आहे. अशा पद्धतीनं शाळा बंद करण्याचं कारस्थान नव्या प्रकारे पुन्हा एकदा परत आणण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. तेव्हा याच्यामध्ये सक्तीचं शिक्षण आणि मोफत शिक्षण, आता तर सगळं डोनेशनवरच आहे. चांगलं शिक्षण जर कुठं मिळतं तर डोनेशनच्या कॉलेजमध्ये, डोनेशनच्या शाळेमध्ये, आणि पुन्हा शाळेत शिकवल्यानंतर पुन्हा क्लासेस घेऊन, हेच खरं शिक्षण. मी ज्या वेळेला शिकलो त्यावेळेला क्लासेस नावाची गोष्टच नव्हती आणि आता क्लासेस आहेत. मग आम्ही काय पुढे शिकलो ना का, आमची पिढी काय पुढे डॉक्टर झाली नाही, इंजिनियर झाली नाही, शास्त्रज्ञ झाली नाही, असं काय नाही झालं. हे हा जो प्रकार आहे हा सगळा आता फुल्यांच्या मांडणीच्या विरोधामधला आहे. याचं आणि ते त्याचं कारण असं आहे की ही जी मुलं आहेत आता गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, मजुरांची, कामगारांची आणि ज्या जाती या कष्टकरी जाती आहेत त्यांची, ही मुलं पुढे जाताच कामा नाहीत. ती हमालच झाली पाहिजे, ती कामगारच झाली पाहिजे, ती पुन्हा त्यातच गेली पाहिजेत आणि शिक्षणाचं दार यांना बंद झाली पाहिजेत, असा सरळ सरळ हेतू यामध्ये आहे. हंटर कमिशनला जे पत्र लिहिलं महात्मा फुलेंनी त्यामध्ये स्पष्टपणे हे धोरण मांडलेलं आहे की आमच्या मुलांना तुम्ही कशा तऱ्हेनं शिक्षण दिलं पाहिजे आणि आम्ही जे कर तुम्हाला देतो हे तुम्ही कशा दुसऱ्यासाठी वापरता, त्यापेक्षा हे जे कर आहेत हे आम्हाला शहाणं करण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी तुम्ही वापरले पाहिजे. नंतर पुढे जाऊन त्यांनी स्त्री शिक्षणाची महत्व मानलं. तर एक तर काय की पुरुषांना, मुलांना सुद्धा शिक्षा शिकायला परवानगी नव्हती, तर मुलींचा प्रश्नच नाही. व्यवहारामध्ये त्यांनी मुलांच्या मुलींच्या शाळा काढल्या, हे फक्त त्यांना महत्वाचं, त्यांनी केलेलं महत्वाचं काम मानता कामा नये, ते तर आहेच, परंतु मुलींनी शिकलं पाहिजे, मुलांनी आणि मुलींनी दोन्हींनी शिकलं पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे. त्याशिवाय एक स्वतंत्र व्यक्तिमत्व घडणार नाही, त्यांना गुलामी घालवण्याचं महत्व कळणार नाही. ही एक स्वातंत्र्याची कल्पना म्हणून त्यांनी हे स्त्री मुलींना सुद्धा सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे अशा तऱ्हेनं आणलेली होती. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलेलं होतं की तुम्ही विकास करत असताना पुढच्या ज्या इयत्ता आहेत किंवा पुढचं कॉलेज आहे वगैरे उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं होतं की जंगल आहे, जंगल कसं वागतं, जंगलाचं महत्व काय एकूण पर्यावरणामध्ये, जंगल आणि पाण्याचा संबंध काय आहे, याचं शिक्षण काही दिलं जात नाही. ते कधीतरी आता अलीकडच्या काळामध्ये उच्च शिक्षणामध्ये घातलेलं आहे, अत्युच्च शिक्षणामध्ये आहे. परंतु त्यांचं म्हणणं होतं की त्या अशा तऱ्हेनं जंगलाचं रक्षण करण्यामुळं पाण्याची जास्त बारमाही पाणी उपलब्ध होण्यामध्ये काय परिणाम होतो याचं सुद्धा ज्ञान जे आहे, याचा सिद्धांत जो आहे हो हा शिक्षणामध्ये असला पाहिजे. पाणी आणि जमीन संबंध काय असतात, पाण्याचं शेतीच्यासाठीचं काय महत्व असतं, सूर्यप्रकाश आणि शेत पिकं चांगली येण्याशी काय संबंध आहे, ह्या तऱ्हेचं सगळं ज्ञान हे त्या शिक्षणामध्ये असलं पाहिजे. ते प्राथमिक शाळेपासून असलं पाहिजे, तर ते उच्च शिक्षणापर्यंत जाईल, अशा तऱ्हेची त्यांची मांडणी होती. आणि म्हणून शिक्षणाची संकल्पनाच वेगळी होती. शिक्षण म्हणजे केवळ एक अमूर्त काहीतरी शिकवायचं आणि कविता शिकवायच्या, आणखीन कादंबऱ्या शिकवायच्या, भूगोल शिकवायचा असं नसून त्याच्या पाठीमागं मानवी जीवन कसं संबंधित आहे, भूगोल हा मानवी अस्तित्वाशी काय संबंधित आहे, इतिहास हा मानवांच्या स्वतः स्वतंत्र होण्याशी काय संबंधित आहे, या तऱ्हेनं त्यांनी ते सगळे विषय हे मानव मुक्तीशी जोडलेले होते, स्त्री मुक्तीशी जोडलेले होते, जाती व्यवस्थेतून मुक्त होण्याशी जोडलेले होते. आणि यामुळे शिक्षणाचं सगळं स्वरूपच त्यांच्या संकल्पनेमध्ये वेगळं आहे. हे सगळं बाजूला काढून शिक्षणाचा आता जो विचार केला जातो तो विचार हा माणसाला मानवमुक्तीकडे, शोषणमुक्तीकडे घेऊन जाणारा विचार होऊच शकत नाही. आणि त्यामुळे जे इंजिनियर बनतात, डॉक्टर बनतात किंवा शिक्षक बनतात त्यांना फक्त तांत्रिक शिक्षण मिळाल्यासारखं होतं आणि त्याचा माणसं स्वतंत्र होण्याशी, माणसं परावलंबी होण्यापासून वाचण्याशी, त्यातून शोषण त्यांचं संपण्याशी आणि निसर्ग मानव संबंध चांगले राहण्याशी काय संबंध आहे ह्याचा पत्ता लागत नाही. आणि म्हणून फुले महत्वाचे आहेत. फुल्यांच्या दृष्टीनं शिक्षणाची, ज्ञान घेण्याची संकल्पना ही एक समग्र मुक्तिवादी संकल्पना आहे. आणि त्यामुळे फुल्यांनी त्या संकल्पनेला एका अर्थानं माणसांच्या गुलामीतून माणसांची मुक्ती होणं याच्याशी जोडलेलं आहे. त्या दृष्टीनं ते भगवान गौतम बुद्धांच्या संकल्पनेशी जवळ असलेले होते असं मला स्वतःला वाटतं. कारण त्यांची संकल्पना सुद्धा कशी आहे, ते म्हणतात आत्त दीप हो, म्हणजे स्वतः तुम्ही प्रकाश व्हा. म्हणजे ज्ञान जे आहे ते मी जे बोलतोय, जीवनाचा अर्थ सांगतोय, दुःख कसं संपायचं ते सांगतोय, हे तुम्ही विश्वास ठेवू नका. मी जे सांगतोय ह्याचं तपासून घ्या तुम्ही, आणि तपासून घेतल्यानंतर तुम्हाला जर तर्कानं ते पटलं तेवढ्यावर तुम्ही मानू नका, अनुभवाला आल्यानंतरच माना. आणि माझं चुकीचं वाटलं असेल तर टाकून द्या. कुठलाही विचार सांगणारा माणूस इतक्यापर्यंत जाऊन सांगणारा मला तरी आढळलेले नाही तत्वज्ञ कोणते. आणि मग ते म्हणतात पुढे जाऊन की तुम्हीच प्रकाश होऊ शकता, ज्ञानाचा प्रकाश तुम्ही होऊ शकता, तुम्ही दिवा होऊ शकता, तो ज्ञान देणारे होऊ शकता. ही संकल्पना महात्मा फुलेंनी आधुनिक काळामध्ये, भांडवलशाहीच्या उदयानंतरच्या काळामध्ये ही जास्त विकसित केलेली आपल्याला दिसते. आणि म्हणून मग महात्मा फुले हे एक भांडवलशाहीच्या उदयाच्या काळातले एक वेगळ्या तऱ्हेचा ज्ञानाचा सिद्धांत, शिक्षणाचा सिद्धांत मांडणारे, हे मुक्तिवादी तत्वज्ञ मांडणारे असे मानव ठरतात.